नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचे चॅनलवर स्वागत आहे. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक आर्थिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच आर्थिक सकारात्मक बदल घडू शकतात. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. मित्रांनो, आपल्यापैकी प्रत्येकजण आयुष्यात आर्थिक स्वप्न बाळगून असतो. एक सुंदर घर, मुलांचं शिक्षण, निवृत्तीनंतरची सुरक्षितता आणि भरभराटीचं जीवन. पण हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी केवळ बचत पुरेशी नसते. संपत्ती निर्माण करण्याचं खरं गुपित आहे चक्रवाढ व्याज, जी तुमच्या पैशाला वेळेनुसार वाढवत राहतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चक्रवाढ व्याजाची जादू समजून घेऊ. अविनाश परांजपे यांच्या धनवृद्धीसाठी mutualfund या पुस्तकातील महत्त्वाच्या सूत्रांचा अभ्यास करून आपण पाहणार आहोत की चक्रवाढ गती कशी कार्य करते आणि ती तुमचं आर्थिक जीवन कसं बदलू शकते. चला तर मग संपत्ती निर्माण करण्याच्या या प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या चॅप्टरला, जादू चक्रवाढ गतीची. अगोदर ठरल्याप्रमाणे अविकाका रविवारी सकाळीच जयच्या घरी हजर झाले. जिज्ञासू श्रोते मिळाल्याने गुंतवणुकीची समग्र माहिती त्यांना करून द्यायला अविकाका उत्सुक होते. चक्रवाढ व्याजाचा विषय मनामध्ये ठरवूनच त्यांनी घराची बेल वाजवली. तेव्हा बहुधा जय आणि नीता या दोघांनाही झोपेतून उठवावे लागले असे त्यांना वाटले होते. पण नीताने लगेचच प्रसन्न मुद्रेने दार उघडले आणि नुकतेच आपण मॉर्निंग वॉकला जाऊन आल्याचे सांगितले. या दोघांच्या बोलण्याचा आवाज ऐकून जय बाहेर आला. अविकाकांनी काहीही प्रस्तावना न करता जयला एक प्रश्न केला. जय, तुला आज मिळणारे एक हजार रुपये आणि एका वर्षानंतर मिळू शकणारे एक हजार रुपये यात काही फरक आहे का? मधून मधून असे कोड्यात टाकणारे प्रश्न विचारण्याची अविकाकांची सवय जयला माहिती होतीच. रविवार सकाळ असल्याने जय झोपेतच होता, पण कोणीतरी आपल्याला हजार रुपये देतंय असे वाटून त्याची झोप उडाली आणि तो म्हणाला, मी तर म्हणेन की आत्ताच द्या, पण याचे कारण सांगता येईल का? लगेच मिळणारे पैसे केव्हाही चांगलेच. मी ते पैसे बँकेत ठेवले तर मला त्यावर व्याज मिळेल, बरोबर? म्हणजेच तुला पैशाचे सममूल्य म्हणजेच टाइम व्हॅल्यू ऑफ Money काय आहे ते समजलेले आहे. दर साल दहा टक्के व्याजदराने आजचे हजार रुपये हे एक वर्षानंतरचे अकराशे रुपये असतील. काका, म्हणजे याचा अर्थ असा की किती पैसे मिळणार या बरोबरीने ते कधी मिळणार यालाही महत्त्व द्यायला पाहिजे आणि हिशोब करताना त्याचाही विचार केला पाहिजे. नीताने निष्कर्ष काढला. हो ना, व्याज आकारणीच्या दोन पद्धती आहेत हे तुम्हाला माहिती आहेच. एक म्हणजे सरळ व्याजाची म्हणजेच सिंपल Interest आणि दुसरी म्हणजे चक्रवाढ व्याजाची compound interest. दोन्हीही गणिते तुम्ही शाळेत सोडवली असणारच, अविकाकांनी त्यांना म्हटले. नंतर काका, आमच्या लक्षात आले आहे बरं का, सरळ व्याजदराच्या पद्धतीत फक्त मुद्दलावर म्हणजे मूळ रक्कम असते त्यावरच व्याज आकारले जाते, तर चक्रवाढ व्याजात मुद्दल अधिक आजपर्यंतचे व्याज अशा रकमेवर दरवर्षी व्याज आकारले जाते. नीताने तत्परतेने हे उत्तर दिले. छान, आता एखादे उदाहरण घेऊन त्या दोघांमधला फरक सांगा बरं. दहा टक्के वार्षिक व्याजदर असेल तर सरळ व्याज काढताना हजार रुपये मुद्दलावर दरवर्षी सारखेच म्हणजे शंभर रुपये व्याज मिळेल. तर चक्रवाढ व्याज आकारणीत मुद्दलासकट व्याजावर सुद्धा व्याजाची आकारणी होईल. पहिल्या वर्षाचे व्याज दोन्ही पद्धतीत समान असेल, पण दुसऱ्या वर्षापासून अकराशे म्हणजेच हजार अधिक शंभर वर दहा टक्के म्हणजे एकशे दहा रुपये एवढी व्याज मिळेल. म्हणजेच दोन वर्षांनी हजार रुपयांची व्याजासह रक्कम बाराशे दहा रुपये होईल. त्याच पद्धतीने तिसऱ्या वर्षी बाराशे दहावर एकशे एकवीस रुपये व्याज होईल, म्हणजेच तीन वर्षांनी तेराशे एकतीस रुपये अशी राशी होईल. बरोबर, चक्रवाढ व्याजाने भविष्यकालीन राशी काढण्याचे सूत्र असे आहे. आपण संपत्तीचे निर्मिती सूत्र असंही याला म्हणू शकतो, कारण दीर्घकाळात संपत्तीमध्ये लक्षणीय वाढ होते. तर भविष्यकालीन राशी बरोबर मुद्दल एक अधिक परताव्याचा दर आणि याच्या कंसाला जे वर्ष असेल त्याचा घात. तर उदाहरणार्थ आपण समजून घेऊ की दहा हजार रुपये पाच वर्षे मुदतीसाठी पंधरा टक्के चक्रवाढ व्याजाने गुंतवल्यास मुदतीनंतर या सूत्राचा वापर करून त्याची वीस हजार एकशे चौदा रुपये एवढी रक्कम होईल. तर यामध्ये आपण दोन्ही पद्धतीने व्याज कसे आकारले जाते याचे कोष्टकसुद्धा तयार करू शकतो आणि याची तुलना करू शकतो. छान, वेगवेगळ्या गुंतवणुकीवरच्या परताव्यांची तुलना करायलाही या सूत्राचा उपयोग होऊ शकेल. त्यामुळे आपण दोन्ही गुंतवणुकीची एका समान पातळीवरून तुलना करू शकतो, ज्या चक्रवाढ गतीचा वार्षिक परतावा जास्त ती गुंतवणूक जास्त परतावा देईल. राशी म्हणजेच भविष्यकालीन रक्कम, मुद्दल म्हणजे आताची रक्कम, वार्षिक व्याजदर आणि मुदत म्हणजेच वर्षे यापैकी ज्या तिघांचे मूल्य आपल्याला माहिती असते ते या सूत्रात घालून जे माहिती नाही त्याची किंमत या सूत्राने आपल्याला काढता येते. संगणकावर स्प्रेडशीटमधल्या तयार सूत्रांचाही उपयोग आपल्याला करता येतो. आता आपण काही उदाहरणं बघूया. सर्व उदाहरणांमध्ये परतावा दहा टक्के प्रतिवर्षी गृहीत धरूया. तर पहिला पॉईंट असा आहे की गुंतवलेली रक्कम जेवढी जास्त तेवढी भविष्यात मिळणारी रक्कम जास्त. जेवढी जास्त रक्कम गुंतवली जाते त्या प्रमाणात नंतर मिळणारी रक्कम जास्त मिळते. जसे की दर महिना भरलेली रक्कम जर पाच हजार रुपये असेल तर एकूण गुंतवलेली रक्कम बारा लाख रुपये, वीस वर्षांनी होणारी रक्कम अडोतीस पॉईंट तीन लाख रुपये. जर आपण दहा हजार रुपये दर महिना भरले तर एकूण गुंतवलेली रक्कम होईल चोवीस लाख रुपये आणि वीस वर्षांनी होणारी रक्कम होईल शहात्तर पॉईंट सहा लाख रुपये. जर आपण पंधरा हजार रुपये दर महिना रक्कम भरली असेल तर एकूण गुंतवलेली रक्कम होईल छत्तीस लाख रुपये आणि वीस वर्षांनी होणारी रक्कम होईल एकशे चौदा पॉईंट नऊ लाख रुपये. आता दुसरा मुद्दा पाहूया. जेवढी लवकर सुरुवात तेवढी जास्त रक्कम जमा होते. प्रिया तिच्या वयाच्या पंचवीसव्या वर्षापासून दर महिना पाच हजार रुपये असे पुढील दहा वर्ष गुंतवते आणि पैसे भरणे थांबवते, पण ती रक्कम काढून घेत नाही. राहुल त्याच्या वयाच्या पस्तीसव्या वर्षापासून म्हणजेच प्रियापेक्षा दहा वर्षे उशिरा दर महिना पाच हजार रुपये असे पुढील पंचवीस वर्षे गुंतवतो. त्यांच्या वयाच्या साठाव्या वर्षी त्यांना मिळणारी जी रक्कम असेल ती कशी असेल पहा. गुंतवणूक दर महिना पाच हजार रुपये प्रिया आणि राहुल पाच हजार रुपये. किती वर्षे गुंतवले त्यांनी? तर दहा वर्ष प्रियाने आणि पंचवीस वर्ष राहुलने. तर केलेली एकूण गुंतवणूक किती? प्रियाची सहा लाख रुपये आणि राहुलची पंधरा लाख रुपये. तर वयाच्या साठाव्या वर्षी प्रियाला मिळतील एक कोटी बारा लाख रुपये आणि राहुलला मिळतील सहासष्ट पॉईंट नव्वद लाख रुपये. तर प्रियाने पहिल्या दहा वर्षानंतर पुढची पंचवीस वर्षे रक्कम भरली नाही, पण जमा असलेली रक्कम काढून न घेतल्यामुळे ती चक्रवाढ गतीने वाढली आणि राहुलने सुरुवातच दहा वर्षे उशिरा केली म्हणून त्याची कमी रक्कम जमा झालेली आहे. आता नंतरचा मुद्दा आहे की तुम्ही जेवढा उशीर कराल तेवढी कमी रक्कम जमा होते. दर महिना गुंतवलेली रक्कम ही जर पाच हजार रुपये असेल तर तुम्हाला त्या तुलनेत तुम्ही असा एक तक्ता करून याची पूर्ण मूल्यांकन तुम्ही करू शकता. त्यानंतर परताव्याचा दर जेवढा जास्त तेवढी भविष्यकालीन रक्कमसुद्धा जास्त होते हे लक्षात घ्या. दर महिना गुंतवलेली रक्कम जर पाच हजार रुपये असेल तर मुदत आणि परताव्याचा दर जेवढा जास्त त्या प्रमाणात चक्रवाढ गतीचा फायदा वाढत जातो. तुम्हाला माहिती आहे की जितकी जास्त माणसे काम करतात आणि किंवा कामाचा वेग जेवढा जास्त तेवढे काम लवकर तर होते. त्याचप्रमाणे जेवढा परताव्याचा दर किंवा मुदत अधिक तेवढी जास्त रक्कम जमते. आता तुम्हाला ठराविक लक्ष्य गाठण्यासाठी किती गुंतवणूक करायला लागेल हे बघूया. समजा तुमचे निवृत्तीचे लक्ष्य पन्नास लाख रुपये आहे, ते गाठण्यासाठी तुमच्या समोर गुंतवणुकीची मुदत, रक्कम आणि परताव्याचा दर हे कमी जास्त करून कसा फरक पडतो ते सुद्धा पाहूया. तर यामध्ये आपण लक्ष रुपये पन्नास लाख रुपये ठेवू. तर मुदत जर लवकर गुंतवणूक चालू केली तर लवकर निवृत्त होता येईल. दर महिना गुंतवणुकीची रक्कम तीन हजार तेरा रुपये, परतावा वार्षिक दहा टक्के. जर तुम्ही पंचवीसव्या वर्षी गुंतवणूक सुरू केली तर बावन्नव्या वर्षी तुम्ही निवृत्त होता. तीसव्या वर्षी जर तुम्ही गुंतवणूक सुरू केली तर सत्तावन्नव्या वर्षी तुम्ही निवृत्त होता आणि पस्तीसव्या वर्षी जर तुम्ही गुंतवणूक सुरू केली तर बासष्टाव्या वर्षी निवृत्त होता. अजून एक वेगळं उदाहरण पाहू. उशिरा सुरुवात म्हणजे दर महिन्याची रक्कम वाढत जाते. लक्ष्य गाठायचे वय साठवे वर्ष, तर लवकर गुंतवणूक चालू केली तर दर महिना कमी रक्कम गुंतवायला लागते. समजा पंचवीसव्या वर्षी तुम्हाला दर महिना मग तेराशे सहा रुपये गुंतवावे लागतील आणि तिसाव्या वर्षी तुम्हाला दर महिना दोन हजार एकशे चौऱ्याण्णव रुपये गुंतवावे लागतील आणि पस्तीसव्या वर्षी जर तुम्ही गुंतवणूक सुरू करता तर तुम्हाला दर महिना तीन हजार सातशे सदोतीस रुपये गुंतवावे लागतील. अजून एक वेगळं उदाहरण पाहूया. उशिरा सुरुवात म्हणजे आवश्यक परताव्याचा दर वाढतो. दर महिन्याची गुंतवणूक दोन हजार एकशे पासष्ट रुपये. समजा आता गुंतवणूक सुरू केली तुम्ही पंचवीसव्या वर्षी तर परताव्याचा आवश्यक दर दहा टक्के राहील आणि तीसव्या वर्षी जर तुम्ही गुंतवणूक सुरू केली तर परताव्याचा आवश्यक दर हा बारा पॉईंट चार टक्के राहील आणि पस्तीसाव्या वर्षी जर तुम्ही गुंतवणूक सुरू केली तर पंधरा पॉईंट आठ टक्के परताव्याचा आवश्यक दर राहील. या सगळ्यांचा निष्कर्ष आपण महामार्गावर वाचतो तशा सूचनेसारखा आहे. लवकर निघा, सावकाश चालवा, सुरक्षित पोहोचा असे म्हणून अवी काकांनी जयकडे बघितले. आले लक्षात तुमचे म्हणणे? या सूचनेत थोडा बदल करून अर्थार्जनाच्या महामार्गावर यशस्वी होण्यासाठी आम्ही हे लक्षात ठेवायला पाहिजे. लवकर सुरुवात करू, योग्य जोखीम पत्करू आणि वेळेत उद्दिष्ट गाठू. या बौद्धिक चर्चेनंतर कांदेपोहे आणि चहाचा आस्वाद सगळ्यांनी मनापासून घेताना पुढच्या भेटीची वेळ ठरवली. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, Share करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ Share करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.